गोष्टी घराकडील मी वदता गड्या रे, गोष्टी घराकडील मी वदता गड्या रे, झाले पहा कितीक हे विपरीत सारे. आहे घरासची असे गमते मनास, आहे घरासची असे गमते मनास, या येथल्या सकल वस्तू उगीच भास. ही देख म्हैस पडवीमधी बांधलेली, ही देख म्हैस पडवीमधी बांधलेली, रोमंथ भाग हळू चावीत बैसलेली. मित्रा मित्रा गजामधुनी या पडवीची या रे, मित्रा गजामधुनी या पडवीची या रे, मौज पहा क्षणभरी रजनीची या रे. डोळ्यात बोट जरी घालून पाहशील, डोळ्यात बोट जरी घालून पाहशील, अंधार तो अधिकची तुझला दिसेल. अंधार अंधार जो फलक होतसे आम्हास, अंधार जो फलक होतसे आम्हास, चेतो निबद्ध जनचित्र लिहावयास. आवाज किर्र रजनी वदतेचा आहे, आवाज किर्र रजनी वदतेचा आहे, घो घो असा पवननादही बोलत आहे. ऐके पलीकडूनी बेडूक शेत भाती, ऐके पलीकडूनी बेडूक शेत भाती, पर्जन्य सुक्त सगळे मनसोक्त गाती. ही चार पाच चढुनी हळू पाय ठाणे, ही चार पाच चढुनी हळू पाय ठाणे, या ओसरीवर आता जपुनीच येणे. हे ऐक रे, हे ऐक रे टकटका करीते घड्याळ, या शांततेत गमते कुटितेच टाळ. डावीस हा बघ निरखून एक माचा, डावीस हा बघ निरखून एक माचा, निद्रिस्त त्यावरी पिता अतिपूज्य माझा. त्याचा खरोखर मी क्षणपुत्र शोभे, त्याचा खरोखर मी क्षणपुत्र शोभे, तो सर्वदा जरी म्हणे मज पुत्र लोभे. तातासया बघुनी या हृदयात खाते, तातासया बघुनी या हृदयात खाते, होऊन हे हृदय विवळ सर्व जाते. त्याच्या तरी पदयुगावरी या पडुनी, त्याच्या तरी पदयुगावरी या पडुनी, नाणू तयास मग का वद आसवानी, नाणू तयास मग का वद आसवानी.